अरे जे वंजारी समाज आणि जे मराठा समाज वर्षानुवर्ष या बीड जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये एकत्र नांदतोय, अनेक गावात एकत्र नांदतोय. वंजाऱ्यात आणि मराठ्यात दंगल झालेलं दाखवा, दाखवा मला कधी भांडण झालं. निवडणुका झाल्या, एकमेकाच्या विरुद्ध लढले. इथं आडसकर साहेबही मुंडे साहेबांच्या विरुद्ध लढले होते. आलं का लक्षात? जातीच्या वेळेला एखाद्या वेळा जातीवाद चलत असेल, कोणी करत असतील, उमेदवार स्वार्थापोटी करत असतील, पण वंजारी समाजात आणि मराठा समाजात कधी द्वेष नव्हता आणि नाही. आणि आत्ता तुम्ही जर हा द्वेष निर्माण करताल तर त्या खेड्यात राहणारे, ज्याला जातीचा बी संबंध नाही, ज्याला पक्षाचा बी संबंध नाही, जो शेतकरी आहे, जो कुणबी आहे, मग ते वंजारा असेल, मराठा असेल, दलित असेल, ओबीसी असेल, कोणी बी असेल, त्याला करून खायचं पडलंय, आपल्या पोटाची खळगी भरायचं पडलंय त्याला.